हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हे थोडं असं फिरवायचं आहे असं, म्हणजे सगळे निघत हा.
हरे राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका
हरे हरे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, दत्तात्रय महाराज की जय.
पंढरी माऊली ज्ञानेश्वर.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
बस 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 बस.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमामि सद्गुरु शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण परमानंद श्यामलं श्री गुरुदेव दत्त. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भव भवानी सहितं नमामि. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा दुसरी काहीच नेने, बोलत वचने अतिभाविक. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. पाहे पाथोजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट. तैसा मी एक पतित, परी तुझा मुद्रांकित. मही पत्र ते केवडे, राहो चालवी आपुलिया पाणे. बाप रुक्मा देवी वरुदा सांभाळावे आपल्या ब्रिदा. पतित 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 करे मी त्रिवाचा पतित, परे तो आपुल्या सत्ते मज करावे सरते. नाही चित्त शुद्धी स्थिर पाया पासी भूती, अपराधाचा केलो तुका मने काय बोलो. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सिद्धेश्वर भगवान की जय. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रचेति तदवयुक्त प्रथम शमानी ए प्रेतात्मनम्. आज आपल्या
कंप्लीट आहे कोण?
आज आपल्या या कारी गावातील सिद्धेश्वर देवस्थान या ठिकाणी श्री सिद्धेश्वर संस्थानच किनखेडा यांची पंढरपूर पायी दिंडीवारी सोहळा या ठिकाणी जात आहे. त्या अनुषंगाने आपला जास्त परिचय नाही, परंतु काल तुमची मुलाखत घेतली आणि त्या योगायोगाने माझा सांगण्याचा योग आणि तुम्ही बोलवण्याचा योग हा घडून आलेला आहे. खरोखर किती वेळ करायचे?
पंधरा मिनिट, फक्त पंधरा मिनिट.
खरोखर महाराजांनी सांगितलेले फक्त मला पंधरा मिनिटं दिलेले. मी सर्व या दिंडी चालक, मालक व सर्व भाविक भक्त सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. पत्रम पुष्पम फलम तोयम यवमे भक्त्या प्रचेती तदह भयुक्त प्रथमश्वानी ए प्रेतात्मनम हा ज्ञानेश्वरीतील नवव्या अध्यायातील श्लोक आहे. या आपल्या समाजातील सजीव सृष्टी आणि प्रत्येक माणूस परमार्थ करण्याच्या मार्गावर असतो. कुणी कुठल्या स्वरूपानं कुणी कुठल्या स्वरूपानं देवाचं पूजन भजन, कुणी भागवत कथा, कुणी कीर्तन, कुणी रामायण, कुणी भारूड, अशा या माध्यमातून प्रत्येक जण देवाला भजत असतो. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक काही पंथ वेगवेगळ्या पद्धतीने पंथ आहेत. कुठला स्वाध्याय पंथ असेल, कुणी स्वामी समर्थ महाराजाचं करत असेल, कुणी आपल्या गजानन महाराजाचं हे करत असेल, असे अनेक. पण सर्वांचा मूळ, सर्वांचा बाप फक्त पांडुरंग, हे लक्षात ठेवा. आपण कुणी कुठल्याही स्वाध्यायाच्या माध्यमातून, कुणी कुठल्याही माध्यमातून भक्ती करू द्या, परंतु सर्वांचं मूळ हे आपलं पंढरपूर मूळ आहे. त्या अनुषंगानं देवाला काय पाहिजे? देव काय तुम्हाला पैसे मागतो? नाही. परंतु आपण जर एखाद्या देवाला, सध्या तुम्हाला माहिती आपल्या महाराष्ट्रामध्ये जे की चालू आहे प्रदीप मिश्रा महाराज यांच्याकडून आपण तुम्ही ऐकता, एक जल लोटा पाण्याचं पाणी तुम्ही अर्पण करा महादेवाला पिंडीवर, असं ते सांगतात. खरोखर आहे, माणसाला मनातून सेवा केली पाहिजे. देवाला काय पाहिजे? पत्रम पुष्पम फलम तोयम, फूल, पाणी, फळ हेच आपण अर्पण करणं गरजेचं आहे. आपण हे जरी अर्पण केलं, परंतु हे कशा पद्धतीने केलं पाहिजे? हे अर्पण करताना माणसाचा जी मन आहे हे निर्मळ पाहिजे आणि मनातून आपली भावना पाहिजे. मी एकच उदाहरण देईन तुम्हाला, एक दृष्टांत देतो. जर आपल्या एखादा जवळचा नातेवाईक असेल आणि ते नातेवाईक आपण कॅन्सर म्हणा, कुठला तरी आजार म्हणा, त्या नातेवाईकाला झालेला आहे आणि त्या नातेवाईकाला आपण मुंबई सारख्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर आपण तिथं लाख, दोन लाख, पाच लाख रुपये खर्च केला, परंतु त्या घरच्यांची भावना किंवा त्या रुग्णाची भावना आपल्या जे गावातलं एखादं हॉस्पिटल असतंय, जे की जुने पुराणे डॉक्टर असतात, जुने जे की अनुभवी असतात, त्यांच्यावर भावना असती, श्रद्धा असती.
त्यानंतर तिथं दोन तीन लाख रुपये जर खर्च करून जर इलाज कुठला होत नसेल आणि शेवटी पुन्हा नंतर त्याच माणसाकडे जर अनुभवी माणसाकडे गेला आणि त्या ठिकाणी जर त्याच्याकडून एखाद्या गोळ्याचे जर गोळ्याचा आणि औषधाचा जर व्यवस्थितपणा हे झाला आणि त्याचा रुग्ण बरा झाला आणि ते भावना आणि त्यांची भावना बी त्यांच्यावर असते, त्यांनी एकच गोळी देऊ द्या, भावना असते आणि त्यामुळं तो माणूस त्याचा उपचार होतो. उपचार झाल्याच्या नंतर कशामुळे मी सांगतोय हे तुम्हाला की त्या कुटुंबाची, त्या रुग्णाची भावना, श्रद्धा कुठे आहे? त्या अनुभवी डॉक्टरावर आहे. म्हणून आपणही आपली जी भावना आहे, मन निश्चळ निश्चळ असं खळखळीत पाण्यासारखं ठेवून आपणही कुठल्याही देवाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मनानं एकाग्र होऊन, एक चित्त होऊन आपण एक प्रेमानं देवाला नमन केलं पाहिजे, देवाला शरण गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट आणखी सांगत असताना प्रत्येकानं आपण आपल्या मनामध्ये कुठलीही वाईट भावना ठेवू नये. तुम्ही म्हणता नुसतं तुम्ही वाईट भावना सांगाल, त्याचे कारण भरपूर. मी तर सांगत असतो की ज्या ठिकाणी आपला एखादा चुलत्याचा मुलगा असेल किंवा नातेवाईकातील माणूस असेल, एखाद्या मुलाने समजा ठरवलं की बाबा मला हा व्यवसाय करायचा आहे आणि तो फायद्याचा आणि चांगला आहे, सामाजिक उपक्रम आहे, ते चांगला आहे, आपण त्या गोष्टीला आपण सहमत राहिलं पाहिजे. आणि जर समजा एखादा माणूस म्हणला कशाला करतो, कशाला नादी लागतो, चांगला नाही व्यवसाय, चांगला पण चांगला नाही व्यवसाय, म्हणजे ह्या माणसाच्या मनामध्ये कपट आहे, मनात प्रेमळपणा नाही, अशा माणसाची तुम्ही सावली सध्या पडू देऊ नका. जो माणूस निगेटिव्ह व्यक्त करतो, निगेटिव्ह पणा दाखवतो, त्या माणसाच्या अजिबात अशी सावली सध्या पडून देऊ नका. दुसरी गोष्ट, आपण ज्या वेळेस आपल्या कुटुंबातील लहान लहान मुलं मुलं असतील, मुली असतील, या मुलांना संस्कार द्या, चांगले संस्कार द्या. संस्कार दिले तर आपल्या त्यामध्ये तुम्ही संस्कार देत असताना प्रत्येकानं आपला मुलगा मुलगी ही आपली एक देशासाठी काय सेवा करेल, आपल्या समाजासाठी काय सेवा करेल आणि आपल्या समाजामधून प्रत्येकाच्या तोंडून आपल्या मुलाचं मुलीचं नाव निघावं असं कार्य करण्यासाठी प्रत्येकाला संस्कार महत्वाची, संगत महत्वाची चांगली. जर एखाद्याची चांगली संगत असेल महाराज तर त्याचं वाईट होणार नाही. आणि जर एखाद्याची जर खाणाऱ्या पिणाऱ्याची जर संगत असेल तर त्यालाही त्याचा दोष लागल्याशिवाय राहत नाही. मी सांगन, तुम्ही म्हणता माझे अनुभव, मी पत्रकार या नात्यानं मला सर्वांचे अनुभव येतात, परंतु माझी संगत लागलं त्यांचं चांगलं होईल, पण ते किती वाईट असले तरी माझं वाईट होणार नाही, कारण मी त्यांच्या संगतीत जरी असलो तरी ते अवलोकन करत नाही. हा महत्वाचा विषय. त्याच्यामुळं प्रत्येकाने चांगली संगत केली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण एखाद्या वेळेस संस्कार जर नसतील चांगले तर काही वेळेस असा प्रकार घडतो. एक असंच कुटुंब होतं. मी याच्यासाठी सांगतो महाराज, माझं समाज प्रबोधनपर जास्त प्रवचनाचा कार्यक्रम असतो आणि याच्यातून एक कुटुंब जे आई वडील चांगले सुशिक्षित, त्यांनी आपल्या मुलाबाळांना दोन मुलं एक मुलगी चांगले शिकली. चांगले शिकल्याच्या नंतर त्यांना पुण्याच्या ठिकाणी ठेवलं, मुंबईला ठेवलं, परंतु पुढे त्यांची वेळ आली दुसऱ्या देशामध्ये जाण्याची. तिन्ही मुलं, एक मुलगा आणि दोन मुली, त्यांना योगायोगानं दुसऱ्या देशामध्ये नोकरी करण्यासाठी जावं लागलं. आणि नोकरी करत असताना काही दिवसांनी आई वडील वयोवृद्ध झाले आणि वयोवृद्ध झाल्याच्या नंतर त्यांना पाहण्यासाठी इथं कोण आहे? पैसा भरपूर आहे परंतु प्रेम देणारा माणूस नाही. आमच्याकडे माझा आमच्या माजलगाव तालुक्यामध्ये आलापूर बेलोरा गाव आहे आणि त्या ठिकाणी मी वृद्धाश्रम सुरू केलेला आहे. अनाथ वृद्धाश्रम, विठोबा रुक्माई अनाथ वृद्धाश्रम हे सुरू केलेलं आहे. महत्वाचं सांगायचं मला, ज्या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी आमच्याकडे वयोवृद्ध माणसं असतात त्यांना कुणी नाही, त्यांना आम्ही प्रेम देतो, त्यांची व्यवस्था करतो, त्यांना टायमाची टायमाला डॉक्टरची व्यवस्था करतो. आणि असंच त्या कुटुंबातील जे तिन्ही मुलं मुली होते, एक मुलगा दोन मुलं, हे जे आजारी आई वडील आजारी पडले. आजारी पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या गावातील लोकांनी सांगितलं की बाळा तुम्ही लवकर या आणि लवकर येऊन वडिलांची तब्येत खूप खराब झालेली आहे आणि तुम्ही येणं गरजेचं आहे. परंतु हे जी मुलगा होता, संस्कार संस्कार सांगतो मी तुम्हाला, संस्कार पाहिजे. हे मुलगा होता ना, मुलगा म्हणला, देवा तुम्ही काय करा, आजारी तर त्यांना दवाखान्यात घेऊन जा, पैसे मी पाठवतो तुम्हाला काय पाहिजे तर. अरे बाळा, वडील गेले तुझे, वडील गेले तुझे, तुला येणं गरजेचं आहे. त्यांनी सांगितलं, देवा मला यायला खूप वेळ लागेल, दोन दिवस लागतील. अरे म्हणजे दोन दिवस जरी लागत असले तरी मुलगा म्हणून या नात्याने येणं गरजेचं आहे, यायला पाहिजे. परंतु त्यावेळेस त्या मुलानं नोकरी पाहिजे, पैसा भरपूर होता परंतु नोकरी असल्यामुळं तो येऊ शकला नाही. या ठिकाणी गावातील जे नातेवाईक असतात ते नातेवाईक ब्राह्मणदेव यांनी सर्वांनी अंतविधी केला, सर्व कार्यक्रम झाला. शेवटी दहाव्याचा कार्यक्रम असतो. आमच्या इकडे इथं आमच्या इथं मंदिरात आहे, त्या ठिकाणी आमचे दहाव्याचा कार्यक्रम असतो. आपली काशी मानल्या जातं आमचे मंदिरात गाव. त्या ठिकाणी ब्राह्मण देवाने फोन केला, अरे बाळा आता सात आठ दिवस झाले, तू येणं गरजेचं, दहाव्याच्या कार्यक्रमाला तरी येणं गरजेचं आहे, जर आला तर विधी तरी पूर्ण होतील. परंतु बाळाने पैशा पुढे त्यांनी कसलाही विचार केला नाही. पैसा देतो म्हणा किती बी, पैशाला कमी नाही, परंतु येऊ शकला नाही. कारण त्याला जर संस्कार दिले असते, आता सध्या तर तुम्हाला एक सांगतो, आपल्या मुलाबाळाला सगळ्यात जास्त संस्कार देणं महत्वाचं आहे. धार्मिक आपल्याला वारकरी संप्रदाय जर वाढवायचा असेल तर आपल्या प्रत्येकानं आपल्या मुलाला वारकरी संप्रदायाच्या गुरुकुलमध्ये किंवा संस्थांमध्ये एक आपलं पाठवलं पाहिजे. त्या मुलानं काही आला नाही, परंतु देवाने विचारलं, देवा देवाने विचारलं त्याला, अरे बाळा मुंडन हे करावं लागत आहे. देवा म्हणले किती पैसे घ्या पण मुंडन पण तुम्हीच करा. म्हणजे कशामुळे सांगतो मी तुम्हाला मायबापांनो, ज्या वेळेस आपल्या मुलाला जर तुम्ही तुम्ही संस्कार दिले नाही, तुम्ही शिकविताल, मी शिकवण्याला कधी विरोध करणार नाही. तुम्ही इंग्लिश स्कूलमध्ये घालताल त्याला बी विरोध करणार नाही, तुम्ही शिकवा, पण इंग्लिश स्कूलमध्ये शिकवत असतानाही तुम्ही बाळांना मुलाबाळांना या आपल्या वारकरी संप्रदायाच्या शिक्षण द्या, हाच माझा हेतू आहे. आणि त्याच्यामुळं परमात्मा कृष्ण भगवान परमात्मा काय सांगतात, आपण निष्ठेनं, पूर्ण निष्ठेनं आपण मनातून सेवा केली पाहिजे. तुम्ही तर प्रत्येक जण भागवत कथा करा कथा ऐकतात, त्या ठिकाणी पाहिलं तुम्ही, ज्या वेळेस सुदाम ब्राह्मण देवानी मुठभर पोह्याची जी पोह्याची गाठ बांधलेली होती, गटुडा आणलेलं होतं, देव त्याला भुकेला नाही. देव प्रेमाचा भुकेलेला आहे. देवाला प्रेम पाहिजे, भावना असावी, श्रद्धा ठेवावी आणि त्या त्यातूनच परमात्मा आपल्याला चांगल्या गोष्टीचं आपल्याला सांभाळ केल्याशिवाय राहणार नाही. खरोखर महाराजांनी सांगितलं, माझा टाइम संपलेला आहे. खरोखर महाराज तुम्ही मला चार शब्द बोलण्याची संधी दिली, खरोखर तुमचा मी सर्वांचा एक आभारी आहे. एक सेवक म्हणून तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो व माझं थोडं तुटकं मुटकं झालेलं प्रवचन मी विराम देतो. रामकृष्ण हरी.
आता विश्वात्मके देवी देवी वागिसे दोषावे दोषोने मज जावे पसावे जावे हे काळाची रगडी सांडो तया सकर्मी नदी वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुसरे दिवे गावो विश्व सर्व पाहो जो वाचिल ते वाहू प्रणालीदात वर्षता सकळ मंडळी ईश्वर निकाची मांडी आली हनुमंत भूमंडळी भेटो होता सदा कल्पतरुचे आलो चेतना चिंतामणीचे गाव बोलतीचे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे आकांक्षण मार्कंडेय तापहीन ते सर्व आई सदा सज्जन सुरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई लोकी भजिवादी पुरुषे अखंडित आणि ग्रंथ उपजीवी विशेष लोकी दृष्टांत उतरले होवावे. एक म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल न पसावो येणे वरी ज्ञानदेव सुख्या येणे वरी ज्ञानदेव सुख्या येणे वरी ज्ञानदेव सुख्या. हरि ओम शांती शांती शांती.
बंद बंद कर दे. बंद केलं का? बंद कर रे.
हॅलो
बंद करून राहते.
हॅलो, चला भोजनासाठी पलीकडे हॉलमध्ये बसा.
वेळ असल्यावर आणखी आम्ही शासनाच्या योजना बी सांगत असतो. प्रत्येकाला लाभ झाला पाहिजे, प्रत्येकाला शासनाच्या योजना. मग आपलं तेच आहे, काहीच विषय नाही. नाही सांप्रदायिक देवाचं बी सांगायचं आणि हे बी, पण का फायदा झाला पाहिजे हा आपला उद्देश.
वरच.
बाकी
चला.
चला चला.
हो, एक मिनिट.